नमस्कार मी विठ्ठल साबळे स्टोरी डॉट कॉमच्या नव्या मुलाखतीत तुमचं स्वागत म्हातारपणेसुद्धा प्रेम जिवंत आहे याचं उत्तम उदाहरण म्हणजे काल झालेला तुफान व्हायरल व्हिडिओ ज्या व्हिडिओमध्ये त्र्याण्णव वर्षाचे आजोबा आपल्या पत् आपल्या पत्नीसाठी सोनं खरेदी करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील औरंगपुरा येथील गोपिका ज्वेलर्स या ठिकाणी येतात आणि पुढचा प्रसंग आपण व्हिडिओद्वारे बघितलाच असेल आपण आता सध्या त्याच दुकानात आहोत ज्या दुकानामध्ये ते आजी आजोबा आले होते आपल्यासोबत स्वतः दुकानाचे मालक आहेत आपण त्यांच्याशी बोलणार आहोत नेमका तो प्रसंग काय होता सर सर्वप्रथम मला आपलं नाव आणि आपण या व्यवसायात किती वर्षापासून माझं नाव निलेश खिवंसरा गोपिका ज्वेलरी हा व्यवसाय आमचा दोन हजार तेरापासून बरं काल जो प्रसंग आपला व्हिडिओ व्हायरल झाला आहे नेमका तो प्रसंग त्याची पार्श्वभूमी काय होती बरं काय होतं की ते आजी आजोबा आमच्या नंबर एक शॉपला आले होते आधी जे गुलमंडीला आहे कॉर्नरवरती तिथे आल्यानंतर त्यांनी मी शॉपमध्ये येण्याचा वेळ आणि त्यांचा येण्याचा वेळ एकच झाला तर ते आमच्या महिलांनी समजलं की ते काही आलेत मागण्यासाठी म्हणता येईल त्याला तर त्यांनी तिथे बाहेर गेल्यानंतर ते नाही माझ्या बायकोसाठी मला पोत घ्यायची आणि ते आमच्या मॅडमने ऐकल्यानंतर त्यांना आतमध्ये बोलवलं त्यांना दाखवलं आणि मी काही कामानिमित्त मॅझिनाईन फ्लोअरला गेलो तर तोपर्यंत ती बाहेर गेली आम्ही तिथे त्यांच्याशी ते गप्पाही मारल्या होत्या पण नंतर ते मार्केट फिरून सेकंड नंबर शोरूममध्ये आली मी इथे मी वरती ऑफिसमध्ये बसलेलो होतो माझा मुलगा आला म्हणे आजी आजोबा हो इकडं आलेत म्हणे तुम्हाला थोडं मनाला लागलं ला होतं ला ना ते आलेत का मी आलो खाली खाली आल्यानंतर आम्ही ते आ, मी त्यांच्याशी परत त्यांना बोललो की मला ओळखलं का मी त्या शोरूममध्ये भेटलो होतो हां म्हणे ओळखलं ते व्हिडिओमध्ये आहे बघा मग म्हटलं काय आवडलं इथं म्हणे ही पोत घेतली आणि ती मंगळसूत्राची वाटी घेतली होती ती वाटी काय त्यांना ते सांगता नाही आलं अजून काय घेतलं म्हटलं तर ते म्हणे की हे घेतलं म्हटलं ठीक आहे हे तर म्हटलं आता किती पैसे आणले यासाठी तुम्ही तर म्हणे हे काय इथं ठेवले तर अकराशे वीस अकराशे चाळीस रुपये काहीतरी त्यांच्या हातामध्ये होते ती मी हातामध्ये घेतली म्हटलं किती येत अरे बापरे एवढे पैसे आणले तुम्ही किती दे तर म्हणे हे हजार हे चाळीस आणि काहीतरी असं म्हटले ते त्यानंतर मी म्हटलं अरे बापरे एवढे तेव्हा अजून कमी पडले का माझ्याकडे अजून आहे पण मला घ्यायचं आहे नाही ते एक उदाहरण होतं प्रेमाचं मग त्यांनी ते दोन पोटली काढल्या खालून त्या पोटलीमध्ये चिल्लर होते आम्ही त्या चिल्लरला हात लावला तर म्हणे की मी म्हटलं हे ठेवून द्या मग पैसे तुझ्याकडे येणार ना बायकोला म्हणले ते हाय की मग ते पाकिट काढलं त्या मध्ये ना दहा दहाच्या वीस वीसच्या नोटा होत्या अशा गुंडाळलेल्या होत्या चुरमळलेल्या मी त्या हातामध्ये घेतल्या तर नंतर ते म्हणले हा अजून लागत आहे का म्हटलं नाही तुम्ही काय करा हे पैसे तुमचे ठेवा आणि हे दुसरे पैसे ठेवा हे नको मला आणि ही माळा आजी तुम्हाला आणि वाटी जी होती मंगळसूत्राची मी त्या आजोबांच्या हातामध्ये दिली आणि म्हटलं हे तुम्ही त्यांना द्या तर नको नको म्हणजे ते जे होतं ना एक प्रामाणिकपणा तोही त्यांच्यामध्ये होता नग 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 म्हटलं अहो विठ्ठलाचा आशीर्वाद आणि पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असल्यामुळे कल्याणच कल्याण आहे तुम्ही ते ठेवा आणि मग ते त्यांना आठवला त्यांचा एक मुलगा वारलेला आहे त्यांच्या डोळ्यातनं आशु आले आता मला ते काही सांत्वन वगैरे करता येत नाही पण मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला आई रडायला लागली ती आणि नंतर तर दुसऱ्या मुलाचे कानी सांगितले की तू पितो वगैरे त्यामुळे आम्ही रागरागं घर सोडलेलं आहे आणि ते अजून थोडंसं लागलं मला बाबा म्हणे मला चहा प्यायचा आहे ठीक आहे लगेच चहा मागवला त्यांना बसवलं चहा पाजला मग नंतर म्हणे की हे असं ठेवायला काही नसतं आमच्याकडे मग मी त्यांना अजून एक पर्स दिली आणि ते एकदम हसून वगैरे गेले मग मी त्यांना चेष्टेने विचारलं म्हटलं आजोबा आजोबाजू लावता का आजी आज मग आजी आज एकदम हसल्या माझ्या पाठीवरती दोन हे केलं आणि माझं काय वय का रे आणि ते ते मग लावतो ना मी जीव किती जीव लावतो तिला म्हणजे अशा प्रकारचे ते त्यांचं संभाषण झालं आम्हालाही खूप आनंद वाटला नंतर तर आम्ही जे साहजिकरित्या जे आम्ही करायला पाहिजे ते केलेलं आहे बाकी महाराष्ट्रातल्या जनतेने ते खूप त्यांना आवडलं आम्ही आमचं कर्तव्य केलेलं आहे बघ काय तुम्ही ते सोनं विनामूल्य दिलं ते ऑन द स्पॉट निर्णय घेतला की काही विचार होता त्यामागे नाही त्यांच्या बोलण्यामध्ये एक साधेपणा होता आणि त्यानंतर त्यांचे ते पैसे त्यांनी ती पोटली दाखवली ते अकराशे काही रुपये दाखवली ते दहा दहा वीस वीस रुपये दाखवली ते थोडंसं टच करणार होतं मग मी ते देऊन टाकलं वन ग्रॅम गोल्ड ज्वेलरी मधील तो दागिना होता मी देऊन टाकला त्यांना परत तुम्ही बोलताना त्यांच्यासोबत संवाद साधताना त्यांचे डोळे पानावले होते त्यांच्या डोळ्यात नाश्रू आले होते तो काय होता त्यांना काय झालं होतं की एवढं नको नाही का तो एक भाग होता त्याच्यामुळं आजोबाच्या आधीच डोळे पानावले होते आणि परत त्यांच्या मोठ्या मुलाची आठवण आली जो वारला आहे त्यांचा तो खूप गुणी होता म्हणे म्हणजे त्यांनी हा एक उदाहरण दिला की तुम्ही जर म्हटले असते ना त्या मुलाला की चहा प्या तर ते म्हणला तुमचा चहा नको आमचाच प्या असा मुलगा होता म्हणे पण दुसरा मुलगा जो आहे ना तो पितो वगैरे आम्हाला थोडस मग आम्हाला घर सोडावं लागलं बरं त्यांच्या त्या ते त्या आई त्यांच्यासाठी आजी आजोबांसाठी काही संदेश त्यांना ऍक्च्युली प्रेम खूप आहे त्यांचं एक दुसऱ्यांचं म्हणजे त्यांचं हेच प्रेम कायम राहू त्र्याण्णव वर्षाचे ते आजोबा आहेत आजीचं चा विचारलं वय मी तर आजी आज म्हटले ऐंशी आजो म्हटले नाही नाही ते ऐंशी जी नाही सत्तर जी म्हणे म्हणजे त्यांचं ते खूप एक जुटीचं प्रेम आम्हाला बघायला मिळालं ते आजकाल नाही मिळत लवकर ते आहे त्यांच्या तुम्ही जो संवाद साधला त्यांच्याबद्दल हा स्टॉफसोबत तुमचा असा संवाद आहे का कारण की मी एप्रिल महिन्यात तुमचा एक व्हिडिओ बघितला होता ज्याने तुम्ही ज्यांनी तुम्हाला फॉलो केलं त्या चिठ्ठ्या तुम्ही फुग्यामध्ये घालून तो फुगे टाकले होते नेमका तो बघा आमचं सोशल मीडियावरती गोपिका ज्वेलरी संभाजीनगर हे इंस्टाग्रामवरती पेज आहे फेसबुकवरती पेज आहे त्यावरती तुम्ही पाहू शकता असाच संवाद मी असाच आहे उद्या जर कधी आजी आजोबा दुसरे आजी आजोबा आले त्यांच्यासोबत तुमचा संवाद कसा असणार आहे आता ते आल्यानंतर त्यावेळेची ती सिच्युएशन आहे <laughs> तर त्यानुसार ते शंभर टक्के काहीतरी घटना घडतेच बाकी घडवणाऱ्यावरती आहे तर धन्यवाद आजही माणूस की जिवंत आहे फक्त मन स्वच्छ असायला हवं हो याचं उत्तम उदाहरण म्हणजे गोपिका ज्वेलर्स धन्यवाद